बिहार विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीसचा निकाल जाहीर होतोय आणि जसं जसं पोल वर जातोय तसं तसं राजकीय दृश्य बदलताना पाहायला मिळत आहे. एनडीए युतीचा भाग म्हणून भाजप आणि जेडीयू दोन्ही पक्षांनी एकशे एक जागांसाठी उमेदवार उभे केले होते. तरी निवडणुकीत सौम्य चर्चेत असलेले चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पक्षाने अठ्ठावीस जागांसाठी निवडणूक लढवली होती. सोबतच या शर्यतीत जितेंद्र मांझी यांचा हिंदुस्थानी आवाम मोर्चा आणि उपेंद्र कुशवाहा यांचा राष्ट्रीय लोक मोर्चा देखील हे दोघेही होते. त्यांनी प्रत्येकी सहा मतदारसंघामध्ये उमेदवार उभे केले होते. सुरुवातीपासूनच एनडीए आघाडीवरती आहे. एनडीएचे प्रमुख खेळाडू भाजप आणि जेडीयू या दोन्ही पक्षांमुळे एनडीए लक्षणीयरित्या वर येताना दिसतंय. आणि अशातच आजच्या दिवसातलं आश्चर्य म्हणजे चिराग पासवान यांचा LJP हा पक्ष दमदार कामगिरी बजावतोय. चिराग पासवान यांनी यावर्षी मागील निवडणुकांमध्ये शंभर टक्के स्ट्राईक रेट असल्याचा दावा केला होता आणि जवळपास दोन हजार पंचवीस मधल्या निकालाचं भविष्यही सांगितलं होतं. मात्र निकाल येत असताना LJP अपेक्षेपेक्षा जास्त जागांवर आघाडीवर आहे. अर्थातच LJP हा पक्ष बावीस जागांवर आघाडीवर आहे. या जागा चिराग पासवान यांच्या पक्षासाठी महत्वाच्या ठरतील.